नमस्ते, Astro Friend Uddhav या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण मुलामुलींचे विवाह विलंबाने होण्याची कारणे व लवकर विवाह होण्यासाठी काही उपाय या विषयावर ज्योतिषशास्त्रीय दृष्टिकोनातून प्रकाश टाकणार आहोत. कित्येक वेळा आपणास पाहावयास मिळते की कित्येक मुले व मुली हे दिसावयास कुरूप असून सुद्धा, तसेच त्यांची आर्थिक परिस्थिती चांगली नसून सुद्धा, तसेच शिक्षण, करिअर इत्यादी बाबतीत सुस्थितीत नसून सुद्धा त्यांचे विवाह लवकर होतात. कित्येक मुलामुलींचे विवाह योग्य वेळी व लवकर होतात, परंतु कित्येक मुलामुलींचे विवाह ते दिसावयास सुंदर असून सुद्धा, तसेच शिक्षण, करिअर इत्यादी बाबतीत सुस्थितीत असून सुद्धा, तसेच विवाहासाठी सर्व स्थितीत अनुकूल असून सुद्धा, अर्थात विवाहासाठी सर्व बाबी विवाह करण्यासाठी अनुकूल असून सुद्धा, तसेच व्यक्तिमत्व चांगले असून सुद्धा त्यांच्या विवाहास विलंब होतो. अर्थात अशा वेळी त्या मुलामुलींचे पालक ज्योतिषशास्त्राची मदत घेतात. ज्योतिषशास्त्रानुसार जन्मकुंडलीचे अध्ययन केल्यानंतर आपल्या लक्षात येते की त्या मुलाचा अथवा मुलीचा विवाह लवकर होणार आहे, योग्य वेळी होणार आहे की उशिरा होणार आहे. अशा वेळी कुंडलीचे योग्य आकलन केल्यानंतर आपण योग्य मार्गदर्शन त्या मुलामुलींना करू शकतो. अर्थात एखाद्या मुलामुलीच्या कुंडलीत उशिरा विवाहाचा योगच असेल तर उपायाने आपण त्याची तीव्रता कमी करू शकतो. अर्थात खूपच उशिरा होणारा विवाह उपायामुळे त्याची प्रारब्धाची तीव्रता कमी होऊन अर्थात उपायाने थोडासा लवकर करता येऊ शकतो. परंतु उपायामुळे प्रारब्ध बदलत नाही. अर्थात एखाद्याची कुंडली विवाह सौख्याच्या बाबतीत चांगली स्थिती दर्शवत असेल तर अशा व्यक्तीने जरी उपाय केले अथवा न केले तरीसुद्धा त्याला वैवाहिक सौख्य चांगलेच मिळते. परंतु एखाद्याच्या कुंडलीत वैवाहिक सौख्य चांगले दिसत नसेल तर अशा वेळी अशा व्यक्तीने कितीही उपाय केले तरी त्याला थोडेफार अशा वैवाहिक जीवनामध्ये समस्यांना सामोरे जावे लागते. परंतु उपायामुळे नक्कीच त्या प्रारब्धाची तीव्रता कमी करता येऊ शकते. अर्थात विवाहाच्या विलंबामध्ये कुंडली अनुसार योग्य कारण समजल्यास आपल्याला नक्कीच त्यावर उपाय करता येतो. जन्मकुंडली अनुसार विवाहासाठी विलंब होण्यामध्ये तसेच विवाह होण्यामध्ये अडथळे निर्माण करण्यामध्ये शनी, मंगळ, राहू, केतू या पापग्रहांचा मोठा वाटा असतो. अर्थात जन्मकुंडलीच्या विवाहस्थानामध्ये अशा ग्रहांचा प्रभाव जास्त असल्यास विवाहामध्ये विवाह होण्यामध्ये अडथळे निर्माण होतात. अर्थात या ग्रहामध्ये सुद्धा विवाहास विलंब होण्यामध्ये कारणीभूत असलेला सर्वात अग्रेसर ग्रह म्हणजे शनिग्रह. अर्थात या शनिग्रहाची सप्तम स्थानावर विवाहस्थानावर दृष्टी असणे, सप्तम स्थानामध्ये शनिग्रह असणे, तसेच सप्तमेशावर शनिग्रहाची दृष्टी असणे, शुक्रग्रहावर शनिग्रहाची दृष्टी असणे, अशा वेळी विवाहास विलंब होतो. तसेच सप्तम स्थानामध्ये जेव्हा पापग्रहांची युती असते, अर्थात शनी, राहू, केतू, मंगळ या ग्रहांची युती व त्या पापग्रहांच्या युतीवर ज्यावेळी इतर पापग्रहाचा पापग्रहाची दृष्टी असते अशा वेळी विवाहास विलंब होतो. अर्थात विवाह झाला तरी सुद्धा वैवाहिक सौख्य चांगले लाभत नाही. अर्थात विवाहस्थानाचा मालक सप्तमेश व शुक्र ग्रहावर पापग्रहांचा प्रभाव असेल तर विवाह लवकर होत नाही व विवाह लवकर झाला तरी सुद्धा वैवाहिक सौख्य चांगले प्राप्त होत नाही. अशा वेळी आपणास ज्योतिषशास्त्रीय दृष्टिकोनातून विचार करता विवाह लवकर होण्यासाठी अथवा वैवाहिक सौख्य चांगले प्राप्त होण्यासाठी ज्या ग्रहांमुळे विवाहास उशीर होत आहे त्यावेळी या ग्रहांचा जप व हवन, अर्थात त्या ग्रहांच्या वेदोक्त मंत्राचा जप, तंत्रोक्त मंत्राचा जप मुलामुलींनी स्वतः केल्यास त्याचा परिणाम जास्त जाणवतो. तसेच कुंडलीमध्ये अर्थात जर जन्मस्थ पंचांगाच्या तिथी, नक्षत्र, करण, योग, वार इत्यादी अनुषंगाने तसेच मूळ, अश्लेषा इत्यादी शांतीची नक्षत्रे असतील तरीसुद्धा ते नक्षत्र शांती केल्यानंतर अर्थात मुलामुलींच्या विवाहातील अडथळा कमी होतो. तसेच मुलामुलींच्या जन्मकुंडलीमध्ये विष्टीकरण असेल, भद्रा असेल तरीसुद्धा विवाहास विलंब होते. अर्थात त्या विष्टीकरणाची शांती केल्यानंतर सुद्धा विवाहास लवकर होण्यास मदत होते. त्याचप्रमाणे शनी, राहू, मंगळ, केतू इत्यादी पापग्रहांचा प्रभाव असता व वैवाहिक सौख्याची हानी कुंडली दाखवत असेल अशा वेळी मुलांनी विवाहापूर्वी अर्कविवाह करावा, तसेच मुलींनी कुंभविवाह विधियुक्त पद्धतीने केल्यासही विवाह होण्यास व पुढील जीवनामध्ये वैवाहिक जीवनामधील अडचणी नष्ट होण्यामध्ये मदत होते. त्याचप्रमाणे विशिष्ट तिथी, विशिष्ट नक्षत्र, विशिष्ट योग यावरून सुद्धा मुलामुलींच्या कुंडलीमध्ये काही विशिष्ट अनिष्ट योग तयार होत असतात, विषयोग तयार होत असतात. अशा वेळीसुद्धा मुलामुलींच्या विवाहामध्ये विवाह होण्यामध्ये अडचणी निर्माण होत असतात. अशा वेळीसुद्धा अर्थात मुलांनी विवाहापूर्वी अर्कविवाह करावा व मुलींनी विवाहापूर्वी कुंभविवाह करावा. अर्थात यामुळे या दोषांचा परिहार होतो व पुढील वैवाहिक जीवनातील समस्या कमी होतात. त्याचप्रमाणे जन्मकुंडलीमध्ये राहू, केतू इत्यादी ग्रहामुळे जर पितृदोष निर्माण होत असेल तर अशा वेळी त्र्यंबकेश्वर इत्यादी ठिकाणी श्रद्धायुक्त अंतःकरणाने नारायण बली, नागबली तसेच त्रिपिंड श्राद्ध इत्यादी विधी केल्यासही विवाह होण्यातील अडचणी कमी होतात. अर्थात उपायामध्ये त्या व्यक्तीची श्रद्धा दडलेली असते, त्यामुळे श्रद्धायुक्त अंतःकरणानेच उपाय करावे. जर श्रद्धा नसेल तर असे उपाय करू नये. अर्थात श्रद्धायुक्त अंतःकरणाने असे उपाय केल्यास याचा आपल्याला नक्कीच परिणाम जाणवतो. त्याचप्रमाणे वास्तुदोषामुळे सुद्धा विवाह होण्यामध्ये अडचणी निर्माण होत असतात. अशा वेळी वास्तुदोषामध्ये घरामध्ये वास्तु अतृप्त आत्म्याचा वास असेल तसेच इतर वास्तुदोष असतील तर त्याचे निवारण करणे सुद्धा आवश्यक असते. त्याचप्रमाणे अर्थात मुलींचा विवाह करायचा आहे अशा मुलींनी आपल्या वास्तूमध्ये नैऋत्य दिशेला झोपू नये. त्याचप्रमाणे जन्मकुंडली अनुसार विवाह लवकर होण्यासाठी आपण मुलामुलींना त्यांचे भाग्यरत्न वापरल्यास ही त्याचा शुभ परिणाम जाणवतो. अर्थात जन्मकुंडलीचे ज्योतिषशास्त्रानुसार योग्य आकलन करून योग्य रत्न वापरल्यास त्याचाही शुभ परिणाम विवाह लवकर होण्यासाठी अर्थात भाग्याची साथ मिळण्यासाठी, अर्थात जन्मकुंडलीचे योग्य अध्ययन करून मुलामुलींनी त्यांचे भाग्यरत्न वापरल्यासही मुलामुलींचे विवाह लवकर होण्यासाठी मदत होते. त्याचप्रमाणे जे ग्रह विवाह विलंब होण्यामध्ये अडचणी निर्माण करत आहेत, विवाह होण्यामध्ये अडचणी निर्माण करत आहेत, अशा पापग्रहांचे रत्नदान करणे तसेच त्या पापग्रहांच्या कारकत्वाखाली येणाऱ्या वस्तूंचे दान करणे आपल्याला त्या ग्रहांच्या दोषाचे निराकरण करण्यामध्ये मदत करते. यानंतर आपण मुलामुलींचे विवाह होण्यासाठी काही जनरल उपाय जी सर्व मुले मुली करू शकतात असे काही उपाय यावर चर्चा करणार आहोत. यातील सर्वात पहिला उपाय म्हणजे नवनाथ भक्तिसार ग्रंथातील अध्याय अठ्ठावीसावा. ज्या मुलामुलींना आपले विवाह लवकर व्हावे असे वाटत असते अशा मुलामुलींनी श्रद्धायुक्त अंतःकरणाने रोज संध्याकाळी नवनाथ भक्तिसार या ग्रंथातील अठ्ठावीसावा अध्याय याचे रोज पठण करावे. तसेच मुलींनी हे गौरी शंकर अर्धांगी यथा त्वं शंकर प्रिया तथा माम कुरु कल्याणी कांत कांता सुदुर्लभाम या मंत्राचा मुलींनी जप करावा व मुलांनी पत्नी मनोरमाम देही मनोवृत्तानुसारिणीम तारिणीम दुर्ग संसार सागरस्य कुलोद्भवाम या मंत्राचा मुलांनी जप करावा. अर्थात विधियुक्त पद्धतीने याचा जप केल्यास याचा परिणाम सुद्धा विवाह लवकर होण्यासाठी नक्कीच जाणवतो. त्याचप्रमाणे ओम दुर्गाय नमः मम विवाह सत्वरम कुरु कुरु स्वाहा या मंत्राचा सुद्धा विधियुक्त पद्धतीने मुलामुलींनी जप केल्यास याचाही शुभ परिणाम विवाह लवकर होण्यासाठी जाणवतो. त्याचप्रमाणे प्रत्येक सोमवारी श्रद्धायुक्त अंतःकरणाने विवाह लवकर होण्यासाठी शिवलिंगाचा हळदयुक्त दुधाने अभिषेक केल्यास सुद्धा मुलामुलींचे विवाह लवकर होतात. त्याचप्रमाणे प्रत्येक सोमवारी इच्छेने अर्थात कामनायुक्त अंतःकरणाने महादेवाला श्रीफळ व गहू अर्पण केल्यास सुद्धा मुलामुलींचे विवाह लवकर होतात. अर्थात त्याचप्रमाणे मुलींनी सोमवारचे व्रत केल्यास मुलींचा विवाह लवकर होतो. त्याचप्रमाणे पाच शुक्रवारी देवी मंदिरात वेणी वाहणे हा उपायसुद्धा लवकर विवाह होण्यासाठी उपयुक्त ठरतो. त्याचप्रमाणे ज्या मुलामुलींचा विवाह करायचा आहे त्या मुलामुलींनी शमीच्या झाडाखाली बसून त्या झाडाखालची माती तिलक म्हणून आपल्या कपाळावर लावावी. तसेच हळदीमध्ये हात ओले करून आपल्या दहा बोटाचे ठसे शमीच्या झाडावर लावल्यास, उमटवल्यास व त्यानंतर शमीच्या झाडाखालीच त्या मुलामुलींचे तोंड गोड केल्यास सुद्धा विवाह लवकर होण्यास मदत होते. त्याचप्रमाणे विवाह इच्छुक मुलामुलींनी रोज हळद मिश्रित पाण्याने स्नान करावे, तसेच हळदीचा तिलक रोज लावावा, तसेच हळकुंडाचे पूजन करून ते हळकुंड गळ्यात ताईतप्रमाणे धारण करावे. या उपायाने सुद्धा लवकर विवाह होण्यामध्ये मदत होत असते. अशाच प्रकारचे माझे व्हिडिओ आपणापुढे लवकरात लवकर येण्यासाठी आपण माझ्या Astro Friend Uddhav या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. धन्यवाद.